नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आपण एक नवीन सेगमेंट सुरू केला आहे रीलद्वारे. व्हिडिओ लॉंग असतो, बघण्यास वेळ नसतो तेवढा, त्यामुळे रीलद्वारे राज्यातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या रोज रात्री 10 वाजता आपण तुमच्या समोर मांडतो, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पहिल्या बातमीकडे वळूया. पावसाने हाहाकार, जवळपास हाहाकार मचावलेला आहे सध्या. म्हणजे जर आपण पाहिलं तर 70 लाख एकरवर नुकसान झालेलं आहे. दिवाळी आधी भरपाई देऊ असं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती आहे. आणि आता जी सध्या माहिती समोर येते तर महाराष्ट्रातील 36 पैकी 29 जिल्ह्यांना हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. वळूया आपल्या पुढच्या बातमीकडे. सोनं आणि चांदी दिवसेंदिवस महाग होत चाललेलं आहे. जर सोन्याचं सांगत झालं तर वर्षभरात सोन्याचा भावात 47% वाढ झाली आहे. आता जर सांगत झालं तर सोनं हे प्रति तोळा 1,16,200 रुपये आहे आणि चांदी सांगायचं झालं तर 1,36,380. तर ह्या होत्या दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या बातम्या. अजून सुद्धा एक आपला सेगमेंट आहे, रोज रात्री 9 वाजता आपण भेटतो. लिंक खाली दिलेली आहे, त्यात सुद्धा सविस्तर बातम्या आहे, नक्की त्या सुद्धा बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.